मला सांग गणेश कि कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी औरंगजेब तू सांग पृथ्वीराज शिवाजी महाराज न हातावर तुरी दिल्या आदिलशा बर आदिलशाने अफजल खानच्या हातावर तुरी दिल त्या वा शिवाजी महाराज

कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल त्या औरंगजेबने महाराजला संदेश मला तुरी पाठवला शिवाजी औरंगजेबाच्या हातावर तुरी जायचं का महाराष्ट्राच्या आता म्हणून तिकडं विकायला औरंगजेबला चांगलं वर वरण आवडत होत वरण आवडत होत होत म्हणून तुरी जाते शिवाजी महाराज <laughs> औरंगजेब ना शिवाजी महाराज आमच्या हातात तुरी देत्या <laughs> <laughs> कशासाठी दिल त्याकडे जाता झालं बर शिवाजी महाराज ना औरंगजेबच्या हातावर कशाला औरंगजेबला पंढरा करता ना बुरार बाजीनं दिलेर खानचे द्याल त्या ना औरंगजेब न दिलेर खानचे द्याल त्या पुरंदर पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना म्हणून दिलेर खान दिलेर खान एक लाख सैनिक घेऊन ला शु, युवराला असं शिवरायांना कळाले मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबाजीला बा, मुरार पाठवले तो जास्त तुटू तु, तु, पडला होता सैनिकावर मग दिलेर खान त्याला खूप थक्क झाला आणि म्हणाला तुझ्यासारखा सैनिक कुठं तुझ्यासारखा सरदार मी आता लोक पाहिलेला नाही मग दिलेर खान म्हणाला की ना तू आमच्या बाजूला मुगल मुघल तुला जहागिरी देतील बक्षीस देतील तू आमच्या साइटून ये ते शिवाजीची साईड सोड आमच्या साइटून ये म्हणे आम्ही तुमची चाकरी करत म्हणे आणि मग ना शिवाजी महाराजांची त्याची युक्ती चाली ना त्यांची खूप माणसं मिळते ना मग मग तो दिलेर खान अंबरीत बसला मग म्हणाला तो